दिव्यांग बांधवांसाठी मोटार चलित तीन चाकी सायकल वाटपचं मोफत तपासणी शिबिर. दिव्यांग बांधवांसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच सामाजिक न्याय विभाग, भारत सरकार आणि Power Finance Corporation Limited company यांच्या संयुक्त सहकार्यातून येवला उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग बांधवांसाठी मोटारचलित तीन चाकी सायकलचं मोफत वाटप करण्यासाठी तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ उपस्थित होते.
आज जे आहे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या अर्थसहाय्याने आणि अलिमको, ज्यांनी या अ, दिव्यांग व्यक्तींचे जे आहे वेगवेगळं साहित्य बनवतं, त्यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यातून दिव्यांग व्यक्तींना जे आहे बॅटरी ऑपरेटेड तीन चाकी सायकल जे आहे ते जे आहे अ, उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी आज सर्व जे दिव्यांग व्यक्ती त्यांची चाचणी होणार आहे. चाचणी झाल्यानंतर जे आहे पुढच्या दोन महिन्यामध्ये या सर्वांना जे आहे बॅटरी ऑपरेटेड तीन चाकी सायकल ही मिळणार आहे. खरं म्हणजे अ, त्याची जी आहे ऐंशी टक्क्याच्या वर ज्यांची डिसेबिलिटी आहे त्यांच्यासाठी होती, परंतु भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्यांनी विनंती केल्यानंतर पन्नास टक्केच्या वर जे डिसेबल आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अ, ह्या सा सायकली ज्या आहे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आपण सुद्धा अ, आपल्या ओळखीच्या किंवा अन्य आजूबाजूच्या कोण जर असतील त्यांनासुद्धा याचा लाभ घेण्यासाठी सांगा अ, सांगायला पाहिजे आणि जेणेकरून या सर्व दिव्यांग बांधवांना जे आहे या माध्यमातून त्यांच्या रो रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वावरताना त्यांना योग्य तो लाभ होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. खरं म्हणजे अ, जवळजवळ सव्वाशे लोकांची एंट्री होती, परंतु दोनशेच्या वर लोकं आलेले आहेत. परंतु या सगळ्यांना जे आहे आम्ही आमच्या वतीने अ, अलिमको आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनला विनंती केली की जेवढे लोक येतील ते सर्वांना जे आहे जास्तीत जास्त हा फायदा जो आहे करून द्यावा, ही विनंती. धन्यवाद.
आज जिल्हा आरोग्यातर्फे अ, दिव्यांग बांधवांसाठी अ, शासनातर्फे तसंच अ, मान्य भुजबळ साहेब अ, यांच्या सहकार्याने अ, दिव्यांग अपंग बांधवांसाठी शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामार्फत दिव्यांगांसाठी अत्यावश्यक ज्या वस्तू आहेत, अ, सायकल आहेत, अ, इतर क ज्या वस्तू आहेत त्या या शिबिरामार्फत देण्यात येत आहेत. त्यामुळे अपंगांना अ, य- अ, याचा फायदा होईल चालण्यासाठी.
याचा फायदा.
आज या ठिकाणी जिल्हा उपरुग्ल उप रुग्णालय या ठिकाणी माननीय माननीय नामदार छगनरावजी भुजबळ यांनी जो कॅम्प आयोजित केला आहे, अ, त्यानिमित्ताने आज या ठिकाणी बहुसंख्य अ, अपंग बांधव इथं उपस्थित आहे आणि आज अ, साहेबांच्या तर्फे जे ट्रायसिकल दिले जाणार आहे, त्यामुळे अपंग बांधवांना स्वावलंबी होऊन आपले कामकाज करता येईल, जेणेकरून अ, भाजीपाला आणणे किंवा स्वतःहून बाहेर जाणे, गावाला फिरणे, म्हणजे त्या त्याच्यामुळे अपंगांचं मनही प्रफुल्लित राहील आणि अ, म्हणजे आनंदही होईल. आणि त्यामुळे मी साहेबांचं खूप खूप अभिनंदन करते. साहेबांनी असंच अपंगांकडे लक्ष देऊन साहेबांनी अ, अपंगांच्या अपंगांच्या अ, मानधनातही वाढ करावी अशी मी साहेबांना नम्र विनंती.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सहकार्याने मार्गदर्शना.
आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा ग्रामीण रुग्णालय येवला इथं इलेक्ट्रॉनिक सायकलचा कॅम्प होणार आहे. सायकलमुळं आमच्या दिव्यांग बांधवांना बिझनेस करण्यासाठी व फिरण्यासाठी सोयीस्कर होईल.